नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. 8 वर्षानंतर होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा आता पार पडलाय. राज्यातील नगरपालिका आणि नगरपरिषदांच्या निवडणुका आता पार पडल्या आहेत. या निवडणुकांत राज्यात टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. पण हा संघर्ष आता अजूनच वाढणार आहे. याचं कारण म्हणजे राज्यातील खरी स्पर्धा जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकांमध्ये पाहायला मिळणार आहे. नगरपालिका निवडणुकांमध्ये सत्तेत असणारी महायुती जास्त सक्रिय दिसली. भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि अजित पवारांनी त्यांचा सगळा जोर या निवडणुकांमध्ये लावला. अगदी तिन्ही पक्षातील प्रमुख नेत्यांनी एकमेकांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. पण आता येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुका फक्त महायुतीतील तिन्ही पक्षांना असणार आहेत. महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेस आणि राज ठाकरेंची मनसे हे पक्षसुद्धा या निवडणुकांमध्ये ताकदीनं लढणार आहेत. त्यामुळं महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकात राज्यात सगळेच पक्ष ॲक्शन मोडवर येणार आहेत. असाच संघर्ष पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत पाहायला मिळणार आहे. भाजप, अजित पवार गट, शरद पवार गट, उद्धव ठाकरे तसेच काँग्रेस या महापालिकेत आपला सगळा जोर लावताना दिसणार आहेत. मागच्या महापालिका निवडणुकीवेळी प्रत्येक पक्षानं स्वबळावर निवडणुका लढवल्या होत्या. अनेक वर्षांची राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता घालवत भाजपनं पिंपरी चिंचवड महापालिका काबीज केली होती. मागच्या निवडणुकीवेळी भाजप राज्यात सत्तेत होता, तर राष्ट्रवादी विरोधात होती. तसेच मागच्या 15 वर्षांपासून राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवड महापालिकेवर सत्ता होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मागच्या वेळेस मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. या नाराजीवरूनच राष्ट्रवादीतून भाजपात मोठी इन्कमिंग झाली होती. या इन्कमिंगचा मोठा फटका राष्ट्रवादीला बसला होता. मागच्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र अजित पवारांच्याकडे आहेत. अगदी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या आणि काका पुतणे सत्तेत होते, तेव्हापासूनच अजितदादा पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र हाताळतायत. 2002ला पहिल्यांदा राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता मिळाली. तेव्हापासून अजितदादा पिंपरी चिंचवडचा सर्व कारभार पाहतायत. अगदी 2017पर्यंत अजितदादा म्हणजे पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवड म्हणजे अजितदादा असं समीकरणच पिंपरी चिंचवड महापालिकेत होतं. 2002पासून 2017पर्यंत अजितदादांनी पिंपरी चिंचवड महापालिकेत राज्यातील कोणत्याच पक्षाला प्रवेश करू दिला नाही. पण 15 वर्षांच्या सत्तेला भाजपनं घालवत मागच्या निवडणुकीत पिंपरी चिंचवडवर सत्ता मिळवली. मागच्या निवडणुकीत भाजपला 77 जागा मिळाल्या. 2012च्या निवडणुकीत भाजपला फक्त 3 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 83 जागा मिळाल्या होत्या आणि शिवसेनेला 9 जागा मिळाल्या होत्या. मागच्या महापालिका निवडणुकीवेळी भाजप राज्यात सत्तेत होता, तर राष्ट्रवादी विरोधात होती. तसेच मागच्या 15 वर्षांपासून राष्ट्रवादीची पिंपरी चिंचवड महापालिकेवर सत्ता होती. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मागच्या वेळेस मोठी नाराजी पाहायला मिळाली होती. या नाराजीवरूनच राष्ट्रवादीतून भाजपत मोठी इन्कमिंग झाली होती.
या इन्कमिंगचा मोठा फटका राष्ट्रवादीला बसला होता. मागच्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र अजित पवारांच्याकडे आहेत. अगदी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होत्या आणि काका पुतणे सत्तेत होते तेव्हापासूनच अजितदादा पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादीची सर्व सूत्र हाताळतायत. 2002ला पहिल्यांदा राष्ट्रवादीला पिंपरी चिंचवडमध्ये सत्ता मिळाली तेव्हापासून अजितदादा पिंपरी चिंचवडचा सर्व कारभार पाहतायत. अगदी 2017पर्यंत अजितदादा म्हणजे पिंपरी चिंचवड आणि पिंपरी चिंचवड म्हणजे अजितदादा असं समीकरणच पिंपरी चिंचवड महापालिकेत होतं. 2002पासून 2017पर्यंत अजितदादांनी पिंपरी चिंचवड महापालिकेत राज्यातील कोणत्याच पक्षाला प्रवेश करू दिला नाही. पण 15 वर्षांच्या सत्तेला भाजपनं घालवत मागच्या निवडणुकीत पिंपरी चिंचवडवर सत्ता मिळवली. मागच्या निवडणुकीत भाजपला 77 जागा मिळाल्या. 2012च्या निवडणुकीत भाजपला फक्त 3 जागा मिळाल्या होत्या, तर राष्ट्रवादीला 83 जागा मिळाल्या होत्या. पण मागच्या निवडणुकीवेळी राज्यात सत्तेत नसल्यामुळं राष्ट्रवादीतून अनेक नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. पण आता यावेळेस अजितदादा राज्यात सत्तेत असून राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. तसेच राष्ट्रवादीचा सर्वात मोठा प्लस पॉईंट म्हणजे त्यांच्याकडे सर्वाधिक माजी नगरसेवक आहेत. हे माजी नगरसेवक मागच्या अनेक निवडणुकात नगरसेवक राहिलेले आहेत. तसेच राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर मागच्या निवडणुकीवेळी निवडून आलेल्या 36 नगरसेवकांपैकी तब्बल 33 नगरसेवक अजितदादांकडे आहेत. तसेच योगेश बहलसारखे अनुभवी नेते सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष आहेत. ते 6 वेळा नगरसेवक असून महापौर म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. आता याच योगेश बहल यांनी सोबळावर निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये सध्या 3 विधानसभा मतदारसंघ आहेत. पिंपरी, भोसरी आणि चिंचवड हे 3 मतदारसंघ आहेत. यात पिंपरीचे आमदार अजितदादांचे अण्णा बनसोडे आहेत, तर भोसरीचे आमदार भाजपचे महेश लांडगे, तर चिंचवडचे आमदार भाजपचे शंकर जगताप आहेत. पण काही दिवसांपूर्वी माजी आमदार अजित गव्हाणे यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. आता ते आले म्हणजे त्यांच्यासोबत असलेले नगरसेवक सुद्धा आलेच. पण विधानसभेपूर्वी त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला होता. पण आता ते पुन्हा स्वघरी परतलेत. त्यामुळे पुन्हा एकदा अजितदादांची ताकद वाढलेली आहे. मागच्या निवडणुकीवेळी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप आणि आमदार महेश लांडगे भाजपच्या विजयाचे शिल्पकार ठरले होते. पण आता पुन्हा एकदा भाजपनं पिंपरी चिंचवड महापालिका जिंकण्याची पूर्ण तयारी सुरू केली आहे. आमदार महेश लांडगे यांच्या मतदारसंघात 12 वॉर्ड आहेत. त्यात एकूण 48 नगरसेवक निवडून जातात. तर आमदार शंकर जगताप यांच्या मतदारसंघात 13 वॉर्डमधून 52 नगरसेवक निवडून जातात. तर अजितदादांचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या मतदारसंघात 7 वॉर्ड आहेत. त्यातून एकूण 28 नगरसेवक निवडून जातात.
पण शंकर जगताप यांच्या मतदारसंघात नाना काटेंसारखे नेते अजितदादांकडे आहेत. तर महेश लांडगे यांच्या मतदारसंघात सुद्धा अजितदादा पवार यांच्याकडे अजित गव्हाणे यांच्यासारखे नेते आहेत. त्यांच्यासोबत अनेक नगरसेवकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. तसेच पिंपरी चिंचवड महापालिकेत शरद पवार गटाची सुद्धा मोठी ताकद आहे. यात पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, अशा चर्चा सध्या राज्यात रंगल्या आहेत. यात पवारांच्या पक्षातला एक गट आणि शरद पवारांच्या पक्षातला एक गट, दोन्ही राष्ट्रवादी पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र यावं यासाठी आग्रह आहे. त्यामुळे जर दोन्ही काकापुतणे एकत्र आले तर मात्र भाजपला पिंपरी चिंचवड महापालिका जडत जाऊ शकते. तसेच मागच्या महापालिकेत शिवसेनेचे 9 नगरसेवक निवडून आले होते. यापैकी बहुतांश नगरसेवक एकनाथ शिंदे गटाकडे गेलेत. पिंपरी चिंचवड महापालिका मावळ मतदारसंघात येते. या मावळचे खासदार शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे श्रीरंग बारणे आहेत. श्रीरंग बारणे यांनी सुद्धा पिंपरी चिंचवड महापालिकेत सोबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. पण यावेळेस भाजपनं सुद्धा सोबळावर निवडणुका लढवण्याची घोषणा केली आहे. अगदी आपकी बार सो पार अशी घोषणा भाजपने दिली आहे. त्यामुळे जर भाजप सोबळावर निवडणूक लढली तर मात्र एकनाथ शिंदेचा गट अजितदादांसोबत आघाडी करू शकतो. त्यामुळे पिंपरी चिंचवड महापालिकेत एकट्या भाजपविरुद्ध अजित पवार, शरद पवार आणि एकनाथ शिंदे अशी लढत होऊ शकते. जर अशी लढत झाली तर मात्र भाजपला एकाच वेळी 3 पक्षांच्या मताला टॅकल करावं लागणार आहे. तसेच मागच्या अनेक दिवसांपासून अजित पवारांनी पिंपरी चिंचवडमधील जनसंवाद यात्रा सुरू केली आहे. मागच्या काही दिवसात त्यांनी अनेक वेळा पिंपरी चिंचवडमधील तिन्ही विधानसभा मतदारसंघ कव्हर केलेत. मागच्या वेळी महापालिका जिंकल्यापासून भाजपने मेट्रो, अनेक ब्रिज आणि रस्ते बांधलेत. पण पिंपरी चिंचवड शहराचा खरा विकास अजित पवारांनीच केलाय. 2002 ते 2017 पर्यंत सत्ता असल्यानं अजित पवारांनी पिंपरी चिंचवड शहराच्या पायाभूत सुविधांचा विकास केला. शहराच्या विकासाचं इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी तयार केलं. अगदी बारामतीनंतर पिंपरी चिंचवड अजित पवारांचा बालेकिल्ला मानला गेला. पण या बालेकिल्ल्याला मागच्या महापालिका निवडणुकीवेळी तडा गेला. 15 वर्षांच्या सत्तेनंतर राष्ट्रवादीची मागच्या महापालिका निवडणुकीत सत्ता गेली. पण ही गेलेली सत्ता पुन्हा एकदा काबीज करण्यासाठी अजितदादांनी यावेळेस मोठी कंबर कसली आहे. त्यामुळे भाजपनं सोबळाची घोषणा केल्यास अजितदादा सुद्धा याल तर तुमच्यासोबत, नाहीतर तुमच्याशिवाय अशी भूमिका घेऊ शकतात. पण राज्यात पार पडलेल्या नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकात भाजप आणि एकनाथ शिंदे गटात जरा जास्तच आणि टोकाचा संघर्ष पाहायला मिळाला. पण या निवडणुकात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यामध्ये मोठा संघर्ष पाहायला मिळाला नाही. त्यामुळे भाजपने जर सोबळाची घोषणा केली तर एकनाथ शिंदेची शिवसेना अजित पवारांसोबत एकत्र निवडणुका लढू शकते आणि उद्धव ठाकरे गट शरद पवारांना साथ देऊ शकतो. असं झालं तर एकीकडे अजित पवार गट, एकनाथ शिंदे गट, शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट यांची एकत्रित शक्ती असेल आणि दुसरीकडे एकटी भाजप. त्यामुळे या समीकरणांचा विचार करून पिंपरी चिंचवडमधील भाजपचे मोठे नेते अजूनही निवडणुकीबाबत कोणतीही घोषणा केलेली नाही.
या निवडणुकीबाबत तुम्हाला काय वाटतं? पिंपरी चिंचवडमध्ये पुन्हा एकदा भाजप सत्ता येईल की अजित पवार आणि इतर पक्ष भाजपला भक्का देतील? तुमची मतं कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.